हिचा हात धर, सलाईन वडण हे. हात धर तिला, तिकडं नाही. उचल उचल तिला, उचल.
करा.
चिक्कू आणि इकडं ऋतुजा ताई पण आल्या आणि पूजा पण आहे. ह्यांना द्यायचे ज्यूस. असं झोपलोय बघा आम्ही इथं. ओम झोपलाय मध्ये, दुर्ग्या माव आहे आणि आताशी हो काही भूत जेवतोय. पूजा आली, सागर आलाय, पांडू आला, तिकडं आहे ते.
घरी कधी जाय?
महेश पण आलतो, बाहुलीचे मम्मी पप्पा दोघं पण. खाली आहो. मित्रांनो, घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि डब्बा घेऊन आम्ही लय गायगायमध्ये आलो या. तर मी इथं आलो तर राधा लय रडत होते. तर तिचा तुम्हाला सांगतो का, हात सुजलाय पूर्ण, इंजेक्शन लावून लावून <clears throat> असा हात सुजलाय. तर ही सुईच काढून द्यायना डॉक्टरांना. मग डॉक्टरांनी बोलवलं तर बघा ही मलम दिली या, हे मलम लावायचे आता ते हाताला. मग ओम पण मागं या, रडते लय. मग आता काय करायचं, आम्ही चाललो मेडिकलला. मेडिकलवरून आलो की सुई काढायची आणि नंतर ह्या दुसऱ्या हाताला लावायची परत. चला, ही आतच जाय नाही. आज जायचं का घरीच? चला म्हणते. कुठे जायचं? कसं व्हायचं हो मित्रांनो सांगा. घरीच चला म्हणते या, नाही तर नकोच हॉस्पिटलला. बघू आता, चल आपण मेडिकल घेऊन येऊ. आयो, घरी चला म्हणते ते घरी. डॉक्टरांना आताच घेऊन द्यायला. आता तुला हे मलम आणून इंजेक्शन काढायला लागलं. हे सलाईन पण थांबवली. हे मेडिकल पुढे आहे. राधूसाठी हे बघा, आता हात दुखतोय सलाईनचा, तर आम्ही एकदम भारीतला मलम घेतला. आता हे मलम लावायचं आहे हाताला, बाकीचं इंजेक्शन हे घेतलं. हां, चला. कोणाला दुग्या माव बघितलं का?
भाऊचं बोल की. मामाला बोल.
नुसतं महागाचं.
बोल पटकन.
दाजीचा कॉल आला, बोलते ते.
मला नाही न्यायचं, मला बाहेर घेऊन चला.
होय.
पटकन बाहेर घेऊन चला मला, त्या दवाखान्यात नेऊ नका, सुई काढायची.
सुईच काढून द्या ना डॉक्टरला, रडते.
मोठ्या मोठ्यानेच ओरडते.
सलाईनला पण पाठ पण लय रडली ते. हात दुखतोय बाकी.
अहो.
पोट थांबलंय, उलटी थांबली, समजा थांबलंय. हा.
सलाईन आहे ना, त्याच्यामुळे रडते. हात सुजलाय त्याच्यामुळे ते सलाईन आणि हात सुजलाय, दुखतंय त्याचं.
बरं, चला. ते हातातले चॉकलेट सोड.
राधू, चल बा.
का तिची चॉकलेट घेतोय?
घरी जायचंय घरी.
ए, डुग्या.
इकडं नाही, इकडे या आधी. घरी.
इकडं चल, इकडं चल. बघितलं कसं आहे? बघितलं.
नग राधू
जराडा चव येते चक्कूने खा सगळं.
लावायची सुई. चला.
आता काय खरं नाही, सगळ्या हॉस्पिटल जागा करते.
अगं दुखतच असं तसं आपल्याला वाटत तसं, पण जे दुखतं त्यालाच कळतं.
नाही ते की
क्रीम आणली ही मी लावायची तिला, 150 रुपयाची, एकदम भारी, लगेच राहते हात समजा.
ती चिडल्यावर कशी वरडते तशी दात खाते.
घेतलं.
सुजल्यामुळे जास्त दुखतंय अहो ते.
चला चल राधू, चल
ती म्हणते घरी चल,
चल.
सुई काढायची नाही ती हातातली, अशी सुई घेऊन जायची.
घराचा रस्ता धर.
सलाईन वडण हे हात धर तिला, तिकडं नाही, उचल उचल तिला, उचल.
करा.
हो का, हिथं आता सुई लावली आणि हिथली काढली, हाताची काढली. हा काढली ना, ही छोटं सलाईन. क्रीम लावतो की काय? हो, क्रीम लावलेलं लगे राहते, ते हाताला लावतो आता. आता लॅबला चालू आहे अजून पण. आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी पण ब्लड दिलं आहे राधूचं, तर खाली ठेवून यायचं आहे. आलंच हे भूत मागं, काय दमच काढा नाही, मागच येतंय. त्याला वाटतंय खायला चालाय चालू. चला हे लॅबला देऊन येऊ आपण. किती वाजले? 2:30 वाजलेत.
सकाळचा जेवण.
सकाळचं जेवण आता करतो आम्ही.
हे बघा की हाताने
तुझा दणका चालू आहे कसा बघ.
तू काय पण घाल बघ तोंडात.
चल इकडे, चल चल इकडे चल चल.
अहो, किती घाण आहे तेच तोंडाला हात लावणार आता ते.
माणसं इथं जेवतात आणि तू तिकडं कुठं का?
किती घाण आहे बघा की खाली. तोंडात हात घालू नका दुर्गा तू.
चल इकडं
चल तुझा हात धुवून आणते पहिला आधी.
माटून का
आता ते वाटीतलं चांगलं आहे का हो?
इकडे चल इकडे.
आता टाकून द्या.
नाही चांगलं आहे, तू सांगते म्हणून चाललं.
भांडे द्या घरी नेते.
चौथा दिवस आहे, म्हणजे चौथी रात्र आहे आज. आणि असं सलाईन वगैरे घेऊन चालू आहे. चला समजे आल्या ती ऑल फॅमिली इथंच आहे, दाखवतो मी तुम्हाला. राधू इकडे बघ, आता काय काय होतंय? पोटात दुखतंय, अजून काय? हे हाताला इंजेक्शन आहे इकडे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, राधू होती इकडे समोर इमर्जन्सी वॉर्ड ICU मध्ये. तर आता तिकडनं काढली या आणि हो का इथं समोर टाकली या, हे समोरच्या वॉर्डामध्ये टाकली आज चौथ्या दिवशी. आता आणि हे दोघं जण बघितलं कशी इकडं दोघं जण खेळत. घरी उद्याच्याला, आजच्या दिवस इथं थांबायचं.
सारखं अहो रोजच चाललंय आजच्या दिवस आजच्या दिवस.
तिला नादी लावायचंय हो.
तिला नादी लावतोय रोजच.
आजच्या दिवस राधू, उद्याच्याला घरी जायचं. तुला बरं वाटलं ना खणखणीत?
ती म्हणे ती मग होय, ती म्हणे मला रोज येड्यात काढतो.
नाही नाही, जेव्हा तुला बरं वाटेल तेव्हा लगेच न्यायचं घरी. जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत नाही. तिकडं मम्मी बसली बघितलं, आई बसली तिकडं. तर समधी आली फॅमिली इथंच आहे. मी आलो तेव्हा सागर, ऋषी, शंभू वगैरे इथं होते सारे. पूजाने भात डाळ हे दिलं तिला. डबा घेऊन आलो आम्ही. आणि हे दोन खोल. ऐ मोबाईल बंद करा जरा, थोडं पुरीकडे लक्ष द्या तिकडं, तिला बरं नाही. हा हा सांडली माहिती आहे मला. नुसतं मोबाईल पाहिजे तिकडं ह्या दोघांना. हे दोघं इथंच आहेत. तिकडं तुम्हाला बाब्या इकडं बघ, बघितलं. तर मित्रांनो पाठीमागं हॉस्पिटल आहे हे मोठं, तुम्हाला माहिती आहे इथं राधू ॲडमिट आहे. आणि हे शेजारी फ्रूट्सचा गाडा आहे, इथं भेटतो ज्यूस, ॲपल, मँगो, ऑरेंज वगैरे ज्यूस भेटतो. तर चला आपण ज्यूस घेऊया राधूसाठी. कुठलं कुठलं ज्यूस आहे?
संत्रा, मोसंबी, कलिंगड, पायनॅपल.
ऑरेंज, मँगो, मँगो दोन, ज्यूस दोन पार्सल. तर दोन मँगो आणि दोन ऑरेंज आणि फ्रेश आहे इथं बघा. पेशंटला पाहिजे. आणि ओम आलाय मागं. बघितलं, फायनली ज्यूस घेतलं तिकडं. मँगो दोन आणि ज्यूस दोन नळे वगैरे. आणि ओमने पण आता गोड पाणीपुरी खाल्ली. निघालो आता आम्ही हॉस्पिटलकडे. चलो. आणि इथे शेजारी आहे हॉस्पिटल, इकडं बघितलं असं हॉस्पिटल आहे. चला तर चल.
आलो आलो. आमच्या डॉक्टर लोकांचं काय काढायचं काढलं कडक असायचं.
हां इकडं बघा, आता मी आलोय ज्यूस घेऊन राधूसाठी, मँगो आणि चिक्कू. आणि इकडं <clears throat> ऋतुजा ताई पण आल्यात आणि पूजा पण आहे.
मला ही दोन पाहिजे.
ह्यांना द्यायचे ज्यूस डुग्या मावला.
मॅडम
हा
मला ही पाहिजे.
तुला काय पाहिजे बघ टाकली.
पप्पा मला.
हो हो बाब्या, ओके.
जा त्या आंटींना म्हणा बोलावलंय तुम्हाला.
ज्यूस कसं पण नुसतं नुसतं महेश शेटकडे बघत बसले, बघितले नुसतं बघते, ज्यूस पिते.
जा जा बोलव. जा की. जा बोलव पण.
तर लय चव गावली.
बोलव. जा की अण्णा बोलून जायचंय म्हणा तुम्हाला, जा.
ऋतुजा ताई आले. चल मित्रांनो, आता पांडव पूजा आहे ती गेली. मग आता इकडं ऋतुजा ताई दुसऱ्या दिवशी आलते, पहिल्या दिवशी पण आता पण आता चालले ती.
खाली सगळं हात लावते ती. तोंड पण दोन आला ते तसंच.
हात धुवा पहिले. हा, तू बी हात दे.
चला.
चला कराडकरांचा कॉल आलता, उद्याच्याला येतो म्हणलं, आजच येणार होतो पण म्हणलं हा, उद्याच्याला येतो म्हणलं.
दाजी का?
तर मित्रांनो, बराच वेळ झालं हॉस्पिटलमध्ये बसून बसून येड्यावानी व्हायला लागलं. त्यात प्रियंकाचं जेवणाचं लय हाल होतं, तर खात नाही पोटाला राधूकडे बघून. म्हणलं चला घेऊन जाऊ हिला थोडं बाहेर. तर हो इकडं बघा पाणीपुरी गाडा. तर म्हणलं प्रियंका चला आपण, आई बसली तिथं, आईला चल म्हणत होतो, तर आई म्हणली मला भजी आणि येताना, तर आईला भजी नेणार आहे. प्रियंकाला म्हणलं चला आपण बाहेर ना खाऊन येऊ. तर हे बघा एक गोड पाणीपुरी आणि एक मिडियम घेतली. तिथं दुर्गा माव, ओम आणि मी आलो या.
दुर्गा कशी करते?
तर अजून हिला काय लागणार, ज्यूस पण घेतो अजून, आणि थोडं बाहेरचं खाल्लं म्हणजे बरं वाटेल जरा.
मग काय?
ते भाकर कालवून खाऊन खाऊन ते पिकळून गेले. घ्यायचे अजून काय आलोय बघा. तर आता इकडं शिफ्ट केलंय, सलाईन लावलंय बघा हे. आणि आई तिला वरण आणि भाकर चुरून चारते. राधू बरं वाटतंय का आता? इकडं बघ राधू, ए बरं आहे ना आता? हां. तर इथं शिफ्टिंग केलं बघा, इथं चार्जरची सोय. आणि दुर्गा नुसतं नळ्या ओढते हो का. ए दुर्गा माऊ.
हो, बिस्किट किती हातान सगळ्यात टाकीन ती बिस्किट. एक खाईन पण सगळ्यात बिस्किट ती.
ठीक आहे, असं चालू आहे त्याचं जेवण. तर झोपली इथं निवांत. असं आता पडदा येतं साईडने.
एक यातलं एक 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 एक.
संध्याकाळचे 11:30 वाजल्यात आणि जेवण करतोय आता आम्ही. आई मी इकडं पण आपले त्यांचा बेड आहे, आपले सगळं ते जेवतात वरण भात. तो दुर्गा माऊ झोपलाय, ओम पण झोपला. प्रियंकाला उठवतोय पण प्रियंका का उठा नाही, तिला मगाशी नेऊन बाहेरला खाऊन आणलं म्हणून झोपली. तर भूक लागल्यानंतर उठन खाईन. प्रियंका अय अय उठला का हो का? आई जेवायला लागली तुला सोडून, उठ की, झोप मग. बघ कसं करते ऐका नाही. काय करायचं आहे?
झोप म्हणलं, उठली नाही जेवायला.
झोप बघितलं असं काय नाही. चला झोपतो आता. इकडं पण आहे ते बघा. <laughs> जा, कसं झोपणार तुम्ही? <laughs>
व्हिडिओ कॉलिंग वाला शूटिंग काढताय.
सुट्टी.